नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर हे तुम्ही बघत आहे आहार प्रात्यक्षिक. तर आज आहे आपला VHND दिवस, म्हणून हे आहार प्रात्यक्षिक तुम्ही बघत आहे. तर आपला आज ग्राम आरोग्य पोषण दिवस, विलेज हेल्थ न्यूट्रिशन डे म्हणजे VHND जो आपण दर महिन्याला साजरा करत असतो. तर मैत्रिणींनो, आजचा दिवस आहे 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज पुण्यतिथी आहे. तर या निमित्ताने अंगणवाडीमध्ये सर्व कर्मचारी आम्ही एकत्र आलेलो आहे VHNDसाठी. आणि त्यानंतर जे ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच आहे, त्यांनासुद्धा बोलावले या कार्यक्रमासाठी. आणि त्यानंतर अंगणवाडीमध्ये फोटोचे पूजन करण्यात आले, डॉक्टर बाबासाहेब यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आणि त्यानंतर प्राथमिक शाळा आहे त्यामध्ये सुद्धा हा कार्यक्रम श्रद्धांजलीचा घेण्यात आला आणि तिथेसुद्धा सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच उपस्थित होते आणि सर्वांनी बाबासाहेबांच्या फोटोचे पूजन करून बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहिली. आणि अशा प्रकारे हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतल्यानंतर लसीकरणाला सुरुवात केली. तर या लसीकरणामध्ये सर्व गरोदर माता, किशोरी मुली, लहान बालके, स्तनदा माता यांना बोलावून लसीकरण सत्र पूर्ण करण्यात आले. तसेच ज्या आपल्या महिला आहेत ज्यांचं HB कमी असते किंवा जे आपले प्रौढ महिला पुरुष आहेत ज्यांचं आपल्याला HB आणि शुगर करायचं असते, BP करायचं असते, अशांनासुद्धा बोलावून हे सत्र पूर्ण करण्यात आलं आणि सर्वांना समुपदेशन करण्यात आलं आहाराविषयी, लसीकरणाविषयी आणि ज्या काही आरोग्याच्या आपल्या समस्या आहेत. आणि आपला आता येणारा जो सप्ताह आहे 11 ते 17पर्यंत सिकल सेल सप्ताह आहे, त्याबद्दलसुद्धा माहिती देण्यात आली आणि हे सत्र जे आहे ते पूर्ण करण्यात आलं. आणि अशा प्रकारे या सत्रामध्ये जे काही आहे ते सर्व सांगण्यात आलं. तर या आता आपण बघूया प्रोसेडिंग कसं लिहायचं. तर सर्वात आधी आपला VHND लिहून घ्यायचे, त्यानंतर तारीख लिहायची, त्यानंतर VHNDचा अर्थ लिहायचा, Village Health and Nutrition Day. त्यानंतर मराठीत पण लिहून घ्यायचं ग्राम आरोग्य पोषण दिवस आणि त्याच्यानंतर लिहायला सुरुवात करायची. जसे की आज दिनांक 6/12/2024 रोजी उपकेंद्र येरड बाजार अंतर्गत ग्राम खरबी मांडवगड अंगणवाडी येथे VHND ग्राम आरोग्य पोषण दिवस घेण्यात आला. सत्राला सर्व गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 1, 1 ते 2 आणि 5 वर्षावरील सर्व लाभार्थी बोलावून त्यांचे लसीकरण पूर्ण करण्यात आले. तसेच इतरही नागरिक, किशोरी मुलं मुली यांना बोलावून BP sugar तपासणी, HB तपासणी करण्यात आली. आलेल्या सर्वांना खालीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. जसे की आपण सत्राला सर्वांना बोलवून जे आपले बच्चू आहे त्यांचं लसीकरण पूर्ण करतो. गरोदर माता आहे त्यांना TD लावतो, पहिला, दुसरा किंवा बूस्टर जे काही असेल ते त्यांचं याच्यानुसार जे येत असेल ते. आणि त्याच्यानंतर जे इतर प्रौढ नागरिक येतात त्यांचं BP sugar तपासतो आपण, किशोरी मुलींचे HB तपासतो, महिलांचे HB तपासतो आणि आजारी रुग्णांवर औषधोपचार हे जे काही आहे आपल्या ANM ताई करतात, CHO madam करतात आणि त्यांची तपासणी करतात. तर हे सगळं झाल्यानंतर आपण मग त्यांना समुपदेशन करतो आहाराबद्दल, लसीच्या जे काही किरकोळ जे गंभीर सॉरी किरकोळ जे काही परिणाम होतात लस घेतल्यानंतर, बाळाला ताप येणे, गाठ येणे इंजेक्शनची, हे जे काही याच्याबद्दल आपण जे काही समुपदेशन करतो ते मग आपण खालीलप्रमाणे बघूया. तर आहार हे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे आपण आहाराबद्दल वारंवार प्रत्येक लसीकरणात, प्रत्येक VHNDमध्ये समुपदेशन करत असतो. कारण आहार इतका महत्त्वाचा घटक आहे की गर्भात राहिल्या बाळापासून तर मरणाऱ्या म्हणजे मरणासाठी जे जे वयोवृद्ध मरणासन्न अवस्थेत आहे अशा व्यक्तीपर्यंत आहार हे खूप महत्त्वाचा घटक आहे. तर या आहाराबद्दल आपण सर्वांना समुपदेशन करत असतो. तर गर्भातील बाळापासून वयोवृद्ध व्यक्ती इत्यादींनी समतोल व पौष्टिक आहार घेतला पाहिजे. म्हणजे बाळ जेव्हा गर्भात राहते तेव्हा गरोदर मातेने अतिरिक्त जेवण 4 किंवा 5 वेळा घेतले पाहिजे. त्यानुसार ऋतुमानानुसार फळे खाल्ले पाहिजे, सर्व प्रकारच्या डाळी खाल्ल्या पाहिजे, मोड आलेले कडधान्य खाल्ले पाहिजे. नॉनव्हेज जर खात असेल, त्या मांसाहार करत असेल त्यांनी ते जास्तीत जास्त खाल्लं पाहिजे. कारण की त्यामुळे त्यांच्या शरीरात जर HB कमी असेल तर ते त्याचं भरून निघते. तर अशा प्रकारे जे आहार आहे तो आपला घटक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, हे त्यांना समजून सांगितलं. आणि त्यानंतर जे आहे की आपल्या आहारामध्ये काय काय असायला पाहिजे, तेल, तूप, गूळ, शेंगदाणे आणि जे कोणी नॉनव्हेज खात असेल त्यांनी अंडे, मांस, मटण इत्यादी आहारामध्ये समावेश करायचा. त्यानंतर दररोज किमान एक तरी फळ खावे. म्हणजे फळंसुद्धा खाणे आपल्याला आपल्या आहारामध्ये खूप गरजेचे आहे आपल्या शरीरासाठी पोषक घटक मिळण्यासाठी. तर जे ऋतुमानानुसार जे फळं येतात, जसे की आता हिवाळा सुरू झाला, या ऋतूमध्ये पेरू जे जाम आपण म्हणतो ते प्रत्येक घरी खेडेगावामध्ये भरपूर मिळते. आणि त्यानंतर बोरं, संत्रं पण खूप आलेले आहे. तर हे जे फळं आहे ऋतुमानानुसार, तर हे सुद्धा आपण हे सुद्धा खाल्ले पाहिजे, ज्यामुळे की शरीराला जे व्हिटॅमिन C पाहिजे आहे, तर व्हिटॅमिन सीमुळे काय होते की जे लोह आहे त्याचे शोषण चांगले होते आणि आपलं जे शरीरातले HB आहे ते वाढायचं प्रमाण जे आहे ते चांगलं होते, म्हणजे आपलं HB वाढण्यास मदत होते. त्यामुळे हे जे व्हिटॅमिन C असणारे जे फळं आहे ते आहारात खूपच महत्त्वाचे आहेत. तर हे सुद्धा आपण ऋतुमानानुसार घेतले पाहिजे.
त्यानंतर आहे की जे रक्तक्षय झालेल्या माता आहेत, ज्यांना रक्तक्षय आहे, त्यांचं HB कमी आहे, त्यांनी जर त्या मांसाहार करत असेल तर त्यांनी ते केलं पाहिजे. यामुळे त्यांचे HBचं जे प्रमाण आहे शरीरातलं ते वाढण्यास मदत होते. आणि त्याच्यानंतर आहे की ज्या गरोदर माता आहेत त्यांनी उपवास करू नये, कारण यामुळे काय होते की त्यांच्या जे गर्भाचं जे पोषण आहे ते व्यवस्थित होत नाही. आणि खूप वेळपर्यंत उपाशीसुद्धा राहू नये, कारण यामुळे सुद्धा गर्भावर परिणाम होऊ शकतो. आणि जे माता आहे ती जर खूप वेळपर्यंत उपाशी राहत असेल, उपवास करत असेल तर तिच्या जो गर्भ आहे त्याचं वजन वाढत नाही, त्या गर्भाचं वजन वाढत नाही आणि ते मग बाळ कुपोषणामध्ये जाते म्हणजे. आणि त्या मातेला पण HB वाढत नाही, त्याच्यामुळे तिचं पण वजन वाढत नाही, ती पण अशी कुपोषणात गेलेली असते. आणि यामुळे जे प्रसूती आहे ते प्रसूतीच्या वेळी खूप असा त्रास त्या मातेला होतो, बाळ कमी वजनाचं होते, ती पण अशक्त असते. तर यासारखे जे धोके आहेत ते म्हणजे सुरुवातीपासून गर्भात राहिल्यापासूनच बाळाला सुरुवात होतात आणि मग ते बाळ जन्मल्यानंतरसुद्धा त्याचं वजन कमी होतं आणि ते परिणामी मग पोषणात जातं. अशा प्रकारे जो काही त्रास आहे मातेला, बाळाला, तो मग होतच जातो. याच्यामुळे जो आहार आहे तो खूपच महत्त्वाचा घटक आहे. आपण जसं म्हणतो की आहार हे प्रथम औषध आहे, तर म्हणूनच आहार हा पोषक सकस असला पाहिजे आणि सर्व प्रकारचा समावेश आहारामध्ये असला पाहिजे. गोड, खारट, तिखट, कडू हे सगळे जे चव आहे त्या चवीनुसार आणि रंग आपला हिरवा, लाल, पांढरा हे जे रंग आहेत ते सुद्धा सगळे रंग आहारात असले पाहिजे. त्यामुळे काय होईल की तुमचं जे बाळ आहे ते बाळ जे आहे तुमचं सुदृढ जन्माला येईल आणि जे काही अडचणी आहे त्या अडचणी येणार नाहीत. त्याचप्रकारे हे झालं आता गरोदर मातेचं. मग आपण पाहू स्तनदा माता. तर स्तनदा मातेलासुद्धा आहाराची खूप गरज आहे, कारण ती पण आपल्या बाळाला दूध पाजते, त्याच्यामुळे तिलासुद्धा अतिरिक्त आहाराची गरज आहे. ती जे खाईल तेच त्या बाळाच्या दुधामध्ये बाळ ग्रहण करते आणि त्याला जे पोषण आहे ते आईच्या दुधामधूनच मिळणार आहे. त्याच्यामुळे तिनेसुद्धा आपला आहार सकस असला पाहिजे आणि व्यवस्थित असला पाहिजे. 6 महिन्यापर्यंत बाळाला निव्वळ स्तनपान द्यायचे आहे. तर आपलं जे बाळ आहे मातेचं, तिने फक्त आपल्या बाळाला 6 महिन्यापर्यंत स्वतःचंच दूध पाजायचं आहे. वरची गुट्टी पाणी वगैरे काहीही पाजायचं नाही आहे. आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर बाळाला पूरक आहार सुरू करायचा आणि बाळाला पूरक आहार सुरू केल्यानंतर तो व्यवस्थित द्यायचा. पातळ एकदम वरणाचं पाणी द्यायचं नाही. काही काही माता वरणाचं पाणी देतात, त्या वरणाच्या पाण्यामध्ये कुठलाही पोषक घटक नसतो, ते नुसतं पाणी असतं आणि त्यानंतर ते बाळाचं वजन कमी कमी व्हायला सुरुवात होते. त्यानंतर आहे की बाळाचे लसीकरणसुद्धा वेळेवर करून घेतले पाहिजे, की जसे आता बाळाचं BCG आहे, पेंटा आहे, गोवर आहे, ह्या ज्या लसी आहे त्या बाळाला वेळेवरच मिळाल्या पाहिजे. तर हे सुद्धा मातेची तेवढीच जबाबदारी आहे, हे सुद्धा मातेला समुपदेशन करण्यात आले. त्यानंतर आहे अतिशय महत्त्वाचा घटक लसीकरणाचा, की लसीकरणाचे चार महत्त्वाचे संदेश. म्हणजे हे जे संदेश आहे ते आपण प्रत्येक लसीकरणामध्ये मातांना सांगत असतो आणि हे अतिशय महत्त्वाचे घटक आहे की बाळाला कोणती लस दिली आणि बाळाला कोणत्या लसीपासून बाळाचे ते संरक्षण करणार आहे. त्यानंतर आहे की पुढील लसीकरणासाठी कुठे आणि कधी यायचे, तर जे पुढील लसीकरणाची कोणती तारीख आहे ते सुद्धा आपल्याला मातांना सांगायची आहे. त्यानंतर किरकोळ दुष्परिणाम होतात आणि त्याची हाताळणी कशी करायची, जसे की बाळाला ताप येतो, गाठ येते, हे जे किरकोळ परिणाम आहे त्याची हाताळणी कशी करायची हे सुद्धा आपण त्यांना सांगायचे. त्याच्यानंतर लसीकरणचे कार्ड आहे ते सांभाळून ठेवायचे आणि पुढच्या लसीकरणाला ते घेऊन यायचे, कारण हे सुद्धा एक महत्त्वाचा हा घटक आहे, संदेश आहे की बऱ्याच माता काय करतात की उचलतात बाळाला घेऊन येतात आणि लसीकरण कार्ड घरीच ठेवतात, तर हे सुद्धा त्यांना वारंवार सांगायचं आहे. त्याच्यानंतर आहे आपला आहार प्रात्यक्षिक. तर आजचे आहार प्रात्यक्षिक आहे चवळी. चवळी ही खूप महत्त्वाचा अन्नातील घटक आहे. तर ही चवळी आपल्या आहारात जर आपण समाविष्ट केली तर याच्यातले जे घटक आहे ते आपल्या शरीराला भरपूर मिळतात आणि आपल्या शरीराचे भरपूर पोषण होते. तर ही चवळी एक कडधान्यच आहे. चवळीमध्ये भरपूर फायबर, प्रथिने, व्हिटॅमिन आहेत, ज्याचा आपल्या शरीराला भरपूर फायदा होतो. चवळीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह आढळल्याने ॲनिमियाची समस्या दूर होते. तसेच चवळी खाण्याचे भरपूर फायदे आहेत, जसे की पचनक्षमता सुधारणे, वजन कमी होणे, शरीराला डिटॉक्स करणे, शुगर नियंत्रित करणे, शरीराचे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण संतुलित ठेवणे, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीन्स यामुळे शरीराचे आरोग्य सुधारते. तर हे जे चवळी आहे याच्यामध्ये आपल्याला भरपूर असे फायबर मिळते, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि पचायलासुद्धा ही हलकी आहे. तर याच्यातले जे विटॅमिन्स आहेत त्याच्यामुळे जे आपलं शरीर आहे आपल्या शरीराला भरपूर पोषण मिळते. आणि याच्यात अजून एक महत्त्वाचा जो घटक आहे तर याचा नियमित सेवनाने किंवा आपल्या आहारामध्ये नियमित जर याचा वापर केला आपण तर जे रक्तक्षय आहे, ॲनिमिया याची जी कमतरता आहे ते आपण भरून काढू शकतो. तर अशी ही बहुगुणी चवळी आज आहार प्रात्यक्षिक म्हणून आणलेली आहे. तर याचा आपण सॅलड म्हणून, भाजी म्हणून आणि उसळ म्हणून आहारामध्ये उपयोग करू शकतो. तर ही खायला पण एकदम चविष्ट लागते. भाजी म्हणूनही आपण रस्सा भाजी करू शकतो आणि तिचं उसळ पण खूप चांगलं लागते. तर हे लहान मुलांसाठी तर खूप चांगलं आहे, कारण चवीला पण चांगलं असते आणि त्याच्यामुळे जे लहान मुलांमध्ये ॲनिमिया येतो त्याच्या कमी होण्यामध्ये सुद्धा हे एक मदत होते. त्यानंतर त्यासोबत एक फळ आपण जे सांगतो की मातांना की एक आहारामध्ये आपला फळ दररोज असलं पाहिजे ऋतुमानानुसार, म्हणजे ज्या ऋतूमध्ये जे फळं निघतात, जसं की आता पेरू खूप निघालेले आहे. म्हणजे पेरू खेडेगावामध्ये गावातच असतात, घरीच असतात, त्याला काही आपण बाजारात जाऊन विकत आणावं लागत नाही आणि खूप खर्चही येत नाही, अगदी कमी म्हणजे मोफत मिळतात, कोणाच्याही घरी असतात ते. आणि त्याच्यानंतर आहे संत्र, तर संत्र पण खूप आलेले आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. आणि हे जे पेरू आहे याच्यामध्ये एक जे ॲपल असते किंवा सेब आपण म्हणतो त्याच्या इतकं त्याच्यामध्ये विटॅमिन्स असते की एक ॲपल जर खाल्ला तुम्ही तर तेवढाच एक जर पेरू खाल्ला तर त्याच्याच बरोबरीत जे पोषण आहे त्याच्यामध्ये असते. तर आपण जे खेडेगावातले लोक आहे, गरीब लोक आहे, ते सेब नाही घेऊ शकत, तर त्यांना फुकटामध्ये फ्रीमध्ये जे आपल्या घरी आहे एकदम शुद्ध स्वरूपात जी ज्याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स नाही असं जे पेरू आहे ते खायचं आहे आणि गरोदर मातांनी तर खायलाच पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना खूप अशी मदत होणार आहे चांगली, त्यांच्या शरीराला गर्भाच्या वाढीसाठी खूप पोषण मिळणार आहे. त्याच्यामुळे ते आज पेरू पण आणलेला आहे पोषण आहार म्हणून आणि जे काही त्याचे फायदे आहेत ते सुद्धा सर्व मातांना सांगितले. त्यानंतर मग कर्मचारी आहे, ANM ताई आहे, CHO madam आहे, MPW आहे आणि जे आपल्या माता आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या आपण तपासण्या केल्या त्या सर्वांच्या इकडे सह्या केल्या. अशा प्रकारे आजचा VHND जो दिवस आहे, ग्राम आरोग्य पोषण दिवस लसीकरण सत्र, ते आपले पूर्ण झाले. आणि अशा प्रकारे लसीकरण सत्र पूर्ण करून जे आलेले लोक आहेत त्यांना समुपदेशन करण्यात आलेले आहे आणि जे आपण प्रात्यक्षिक आणले होते ते त्यांना नाश्त्याच्या स्वरूपात त्यांना खायला दिले आणि त्यांना पण सांगितले की तुम्ही पण याचे सेवन अशाच प्रकारे तुमच्या आहारामध्ये नियमित करा, म्हणजे तुम्हाला जे काही तुमच्या शरीरामध्ये कमतरता असते विटॅमिन्सची, प्रोटीन्सची, ते भरून निघणार आणि तुम्हाला याची मदत होणार. आहार जो आपण नियमित जर आहार व्यवस्थित असला, आपला पोषक असला आणि ताजा असला तर त्याचे जे फायदे आपल्या शरीराला भरपूर होतात. तर अशा प्रकारे आजचा VHND दिवस झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. तुम्ही जर अशाच प्रकारे VHND करत असाल तर नक्की सांगा की तुम्ही तुमच्या आहार प्रात्यक्षामध्ये काय काय करता आणि कसं सांगता, काय आणता, कुठले कुठले पदार्थ तुम्ही नेहमी सांगता की लोकांना आहारात घ्यायला, तर आणि तुमचं लसीकरण सत्र कसं होते. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.